मोठी बातमी, दोन लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. ठाकरे पवारांनी बँकांकडून.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाच्या बातम्या आपल्या चॅनलवर तुम्हाला रोजच्या रोज पाहायला मिळतील. संभाजीनगरला बिबट्यांचा विळखा तर नऊ तालुक्यामधील चौवेचाळीस गावामध्ये डरकाळी. ऊसतोडणी मक्का सोंगणीमुळे बिबट्यांचा मुक्काम बदलला. खरीप हुकला पण रब्बी तारणार. जिल्हाभरातील तब्बल एकशे एकोणीस टक्के पेरणी. शेतकऱ्यांच्या आशा झाल्या पल्लवीत तर पिके येणार आता जोमात. गहू ज्वारी हरभऱ्यावर मदार. तेल्हारामध्ये सोयाबीनची खरेदी रखडली तर शेतकरी चिंताग्रस्त. नोंदणी केलेला सोयाबीन खरेदी करा, शेतकऱ्यांचा बाजार समिती सचिवांना निवेदन देण्यात आले. शासनाने सोयाबीनसाठी जाहीर केलेला हमी भाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी केलेली असून मात्र तेल्हारा येथील सोयाबीन खरेदी रखडल्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलेले आहेत. नोंदणी केल्यानंतर ग्रेडर अभावी सोयाबीनची खरेदी रखडली असून त्यामुळे नोंदणी केलेला सोयाबीन तातडीने खरेदी करावा अशी मागणी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना तेल्हारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि सचिव यांच्याकडे निवेदनद्वारे ही मागणी केलेली आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा अखेर सुटला तर मनसेची जबाबदारी उबाठा सैन्यावर. जिथे आमची डाळ शिजत नव्हती त्या ठिकाणी अन्य पक्षांच्या लोकांना आम्ही प्रवेश दिला. आमदार गिरीश महाजन यांचा भाजपाला घरचा आहेर. वाटप थांबवून तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल ज्वारी पाठवली परत. डोणगावमध्ये शैलेश सवरजींचे आंदोलन सुरू. महिकरातून दोनशे क्विंटल तांदूळही केला परत. आठ तालुक्यातील शंभर टक्क्यावर पेरणी झाले तर एक पॉईंट पंचावन्न हेक्टर खरीपीचा आटोपली पेरणी. हरभरा अठ्ठ्याण्णव हजार तर गव्हांची पेरणी एक्केचाळीस हजारावर लागवड झाली. दिव्यांगांच्या हक्कांची भंग की शासकीय निधींचा खुलेआम लूट. रब्बी पिकामध्ये वन प्राण्यांचा धुमाकूळ सुरूच. सावरगाव परिसरातील चित्र तर शेतकरी हतबल. मटणाचा रस्सा दोनशे चाळीस रुपये तर बिर्याणीची चव दीडशे रुपयापर्यंत येणार. अरब राष्ट्रामध्ये लोकप्रिय ठरते सोलापूरची केळी. जिल्हाभरामधून देशाच्या तिजोरीमध्ये दरवर्षी पडते आता तब्बल पावणे पाचशे कोटी रुपयांची भर. ठाकरे पाठोपाठ पवारांचा मनोमिलनाची चर्चा सुरू झाली तर घड्याळ की तुतारी. पुण्यामध्ये वाद सुरू, पण बारामती कुटुंब एकाच मंचावर. मनरेगा वाचवण्यासाठी काँग्रेसचे पाच जानेवारीपासून देशव्यापी आंदोलन सुरू. काँग्रेस कार्यकारी समितीचा मोठा निर्णय. हंगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती निश्चित करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार जाहीर.
कापूस खरेदी केंद्रावर नोंदणी ठप्प तर शेवगा बाल टाकळी येथे शेतकरी दिवसभर तटकळले रिकाम्या हाताने शेतकऱ्यांना परतल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संपाचं वातावरण पाहायला मिळाले. शेवगामधील भारतीय कापूस महामंडळाच्या वतीने शेवगा आणि बालटाकळी येथील कापूस खरेदी केंद्रावर कापूस खरेदीसाठी ऑनलाईन नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. मात्र शनिवारी सत्तावीस तारखेला ऑनलाईन यंत्रणा अचानक बंद पडल्यामुळे संपूर्ण योजनाचा बोजवारा उडाला. त्यामुळे दिवसभर तटकाळत बसलेल्या शेतकऱ्यांचा तीव्र असंतोष व्यक्त केला. तेल्हारामध्ये सोयाबीनची खरेदी रखडली तर शेतकरी चिंताग्रस्त पाहायला मिळाले. नोंदणी केलेला सोयाबीन खरेदी करा, शेतकऱ्यांची बाजार समिती सचिवांना निवेदन. संगणक परिचालकांचे मानधन रखडले, दवाखाना उसनवारीवर पोहोचला. आता एक लाख रुपयापर्यंत मिळणार थेट कर्ज, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची योजना. लागवड खर्च परवडणार, धानाला प्रति क्विंटल पंचवीस हजार रुपयेपर्यंत बोनस द्या. मूल तालुका आणि धान उत्पादक शेतकरी असून मूल तालुक्यातील धानाचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. यावर्षी अवकाळी पावसामुळे धानाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तसेच जे काही अल्प उत्पादन झालेले आहे त्या धानाला योग्य बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. त्यामुळे हेक्टरी शेतकऱ्यांना धानाला बोनस पंचवीस हजार रुपये द्या अशी मागणी करण्यात आली. एकशे चौतीस कोटी रुपयांचं उद्दिष्ट फक्त मिळाले त्रेचाळीस कोटी रुपये वाटप झाले. जिल्हाभरातील रब्बी पीक कर्ज वाटपामध्ये गंभीर त्रुटी आल्या, शेतकरी आले अडचणीमध्ये. खरीप हुकला पण रब्बी तारणार, जिल्हाभरातील तब्बल एकशे एक्क्याण्णव टक्के पेरणी झाली. शेतकऱ्यांच्या आशा झाल्या आता पल्लवीत तर पीक येणार जोमात. दोन महिन्यापासून लाडक्या बहिणीचे पैसे थकले तर उदगीर कुटुंबाचं आर्थिक बजेट कोलमडल्यामुळे लाडक्या बहिणी नाराजी. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शेतकरी मोर्चा, मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलनाचा दिला आता इशारा. कापूस सोयाबीन भाववाढी शेतकऱ्यांसाठी निर्धार.